Respected dignitaries, all teachers, and all my dear students. सर्व विद्यार्थी ज्यांना ज्यांना आज स्कॉलरशिप मिळाले आहेत आणि ज्यांनी ज्यांनी सगळ्या ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनमध्ये भाग घेतलेले आहेत, त्यांचं सर्वांचं कौतुक. त्याचबरोबर सर्व टीचर्स जे त्यांचे इन्फ्लुएन्सर आहेत, जे त्यांचे मोटिवेटर आहेत, त्यांनाही देखील खूप खूप धन्यवाद, कारण हे इन्फ्लुएन्स करणं खूप गरजेचं आहे. जे विद्यार्थ्यांना ह्या सगळ्या एक्झाम्स घेण्यासाठी जे ते इन्फ्लुएन्स करतात, तर सर्व टीचरसाठी थोडं जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण टीचर्सच हिरो हे करतात. जसं आता तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन्स दिलेले आहेत, आता ह्या वर्ल्डमध्ये तुम्ही जर बघितलात, खूप कॉम्पिटिशन्स आता आहेत. म्हणजे कॉम्पिटिशन इतकं जोरात चालू आहे की आता ह्या ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन्स आहेत त्याच तुम्हाला खूप हेल्प करणार आहेत पुढच्या कॉम्पिटिशनमध्ये तुम्हाला भाग घेण्यासाठी. जर तुम्ही आजची वर्ल्ड जर बघितलात, त्याच्यामध्ये इतकं बदल होत आहे की प्रत्येक दिवशी नवीन नवीन टेक्नॉलॉजी येते, प्रत्येक दिवशी नवीन नवीन काहीतरी इन्व्हेन्शन होत आहे. आणि ह्याच दृष्टिकोनाने ही इन्व्हेन्शन होते म्हणजे इन्व्हेन्शन करताय कोण? तुम्ही जेव्हा मोठे होता, ओके, आता तुम्ही स्कूलमध्ये आहात, नंतर थोडं काही तुम्ही दुसरी डिग्री तुम्ही घ्याल, त्याच्यामधून काही तुम्ही गोष्ट नवीन नवीन तयार कराल आणि ते मार्केटमध्ये तुम्ही आणाल आणि त्याचा वापर करण्यासाठी आम पब्लिक जे आहे त्यांना त्याच्यात मदत होते. तर सगळ्या अशा कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनमध्ये तुम्ही भाग घ्या. वर्ल्ड खूप बदलत आहे, कारण कसं होतं की एक जमाना असा होता, जसं मी जेव्हा इथं बसायचो, असंच सेम असंच युनिफॉर्म घालून असंच खाली मागच्या वेळेस मागे बसायचो, मग असाच विचार यायचा की आमचं पुढचं कसं व्हायचं, पुढची दिशा बघतच नव्हतो. 5 वर्ष पुढे काय होणार आहे, त्याच्या पुढे 5 वर्ष काय होणार आहे, अशी कधी प्लॅनिंग आम्ही करतच नव्हतो. पण तुमच्याकडे कसं आहे की ते आता फुल इन्फॉर्मेशन तुमच्याकडे उपलब्ध आहे. एखादा माहिती हवी असेल तर आम्हाला डिक्शनरी शिवाय दुसरे पर्याय नव्हता. पण तुमच्याकडे काय आहे? काय तुमच्याकडे? मोबाईल, करेक्ट, गुगल, बरोबर. त्या सगळ्या इन्फॉर्मेशन तुमच्याकडे आहे. म्हणजे तुमचा कोणी जेव्हा तुम्ही जन्मला तेव्हापासून तुमच्याकडे इंटरनेट होतं, म्हणजे तुम्ही इन्फॉर्मेशन सोबतच तुमचं बॉन्ड झालं. म्हणजे याच्या जनरेशनची खूप त्याच्यामध्ये आता स्टडीज सुरू आहेत. तुम्ही कुठल्या जनरेशनचा आहे ते तुम्हाला माहिती आहे? कुठल्या जनरेशनचा? मॉडर्न. ओके, मॉडर्न आम्ही होतो, तुम्ही त्याच्या पुढच्या, तुम्ही कुठल्या? अल्फा जनरेशनच्या. Alpha generation. आता तुमच्या नंतरची जी पिढी आहे, 2025 पासून जे कोण मुलं बॉर्न होतील, they are beta alpha. Beta alpha म्हणजे ते सगळे आर्टिफिशियल इंटेलिजन्स सगळ्यातच त्यांच्याकडे सगळे इन्फॉर्मेशन येणार आहे. तो मुलगा मोठा होतोपर्यंत बऱ्याच गोष्टी, काही काही गोष्टी येणार आहेत. ओके, तर ह्या कॉम्पिटेटिव्ह वर्ल्डमध्ये तुमच्याकडे तुमचे इतर स्किल पण असणं खूप गरजेचं आहे.
एज्युकेशन आहे, तुमच्याकडे टीचर्स वगैरे तुम्हाला छान पद्धतीने सगळ्या गोष्टी तुम्हाला एक्सप्लेन करतात. टीचर्स जेव्हा स्कूलमध्ये तुम्हाला त्या काही गोष्टी सांगत असतात तर खूप ध्यान ठेवून तुम्ही ऐका. तुमच्याकडे नोटबुक, पेन आहे, त्या सगळ्या नोट करून घ्या, कारण टीचर्स सांगत असतात तर त्यांच्या एक्सपिरियन्समधून ते तुम्हाला सांगतात. ओके, तर आता तुमच्याकडे मोबाईल आहे. हां, मोबाईल असल्यानंतर मग बरेच लोक काय काय करतात, मुलांना मोबाईलच्या मध्ये काय काय त्याचा बेनिफिट आहे, त्या बेनिफिट्स जास्त उपयोग करत नाही. वेर ॲज ज्या अननेसेसरी गोष्टी आहेत आपण त्याच्यावर जास्त फोकस ठेवतो. ते न करता आपल्याला बऱ्याच गोष्टी इन्फॉर्मेशनमध्ये आता जसं की काही विद्यार्थ्यांनी फायर डिपार्टमेंटनं काहीतरी त्यांनी एक इन्व्हेन्शन केलं आहे, तर ह्या विद्यार्थ्यांनी आता काय केलं पाहिजे, त्याच्यात अजून इन्व्हेन्शन केलं पाहिजे. इंटरनेटच्या माध्यमातून काही सर्च करून तर अजून काय त्याला चांगलं करता येईल. व्हर्जन्सवरनं व्हर्जन्स, आता हे एक व्हर्जन आहे, दोन व्हर्जन आहे, तीन व्हर्जन आहे, ह्याची इन्व्हेन्शन्स करता आलं पाहिजे. इंडियामध्ये बऱ्याच इन्व्हेन्शन झालेले आहेत. आज अमेरिकाला बलाढ्य का म्हणलं जातं? कारण प्रत्येक गोष्ट जे बनवले, प्रत्येक गोष्ट जेव्हा इन्व्हेन्शन करतात ते त्यांच्या नावावरती करतात. कशावर करतात? त्यांच्या नावावरती. म्हणून ते लोक इतके स्ट्रॉंग काय. आता आपण मोबाईल, जसं आता मोबाईल तुम्ही म्हणाला, मोबाईलमध्ये किती गोष्टी आहेत तुम्हाला माहिती आहे? त्याच्यामध्ये 2 लाख लोकांचा सहभाग आहे. एक मोबाईल बनवताना 2 लाख इन्व्हेन्शन आहे. त्याच्यात तो तुमचा टचस्क्रीन आला, हां, त्याच्यात तुमचा सेन्सर आला, त्याच्यात ब्लूटूथ आलं, त्याच्यात वायफाय आलं, त्याच्यात सिम कार्ड आलं. अशा करत करत मायक्रोचिप, चिप्स ह्या सगळ्या गोष्टी धरून आहेत ना 2 लाख पेटंट्स आहेत. आता पेटंट म्हणजे काय की जे काही तुम्ही इन्व्हेन्शन करता ते तुमच्या नावावरती कसं करायचं हे तुम्हाला शिकता आलं पाहिजे. हळूहळू तुम्ही ते शिकाल. आता ह्या सगळ्या नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या माध्यमातून तुम्हाला त्या गोष्टी शिकायला मिळणार आहेत. तर ह्या गोष्टींचा तुम्ही खूप वापर करता तुम्हाला आलं पाहिजे, ज्या करून की तुमच्याकडे इन्फॉर्मेशन आहे. एखादा टीचर तुम्हाला आज एखादा एक्सप्लेनेशन तुम्हाला दिलं, तुम्हाला एखादा लेसन्स त्यांनी शिकवल्या, तर त्याच्यातले अजून सोप्या पद्धतीने अजून डिटेल्समध्ये तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर सगळ्या इंटरनेटवरती माध्यम त्या उपलब्ध आहे, तर त्याचा तुम्ही जरूर वापर करा. इंडियामध्ये कसं झालंय की इंडियामध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडिया बुद्धिमान भारत ह्याच्यावरती काम करते. आता बुद्धिमान भारत म्हणजे तुम्हाला काही दोन करोड मी सांगतो. बुद्धिमान भारतमध्ये बऱ्याच इन्व्हेन्शन जे आहेत हे भारताच्या मुलंच करतात, तुम्ही लोकच करता. आज मायक्रोसॉफ्टचे जे CEO आहेत ते कोण आहे माहिती आहे? मायक्रोसॉफ्ट माहिती आहे? मायक्रोसॉफ्ट काय? वर्ड, एक्सेल, पॉवरपॉईंट तुम्ही वापरता किंवा तुम्हाला माहिती आहे? वर्ड, एक्सेल, पॉवरपॉईंट माहिती आहे का? ओके. गुगल माहिती आहे का? गुगल माहिती आहे? गुगलची कंपनी कोणी चालवतं? गुगलची कंपनी चालवणाऱ्यांचा माणसाचं नाव माहिती आहे काय?
कोणी ते सांगा. नाही, सुंदर पिचाई त्यांचं नाव आहे. त्यांचं नाव सुंदर पिचाई असं नाव आहे. मायक्रोसॉफ्ट सत्या नाडेला. हे सगळे भारतीय आहेत जे इंटरनॅशनल कंपनीज चालवतात. म्हणजे तुमच्याच पैकी जेव्हा तुम्ही एखादा एक पर्टिक्युलर एज्युकेशन घ्याल, आणि हे स्कूलचं मी एक वैशिष्ट्य सांगतो की ह्या स्कूलमधून ज्या विद्यार्थ्यांनी काही कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या माध्यमातून IAS officer झालेले आहेत, MPSC pass करून महाराष्ट्राच्या गव्हर्नमेंटच्या गव्हर्नमेंट ऑफिसर्स बनलेले आहेत. अशाच पद्धतीने तुमच्याकडे आता टेक्नॉलॉजी आहे, एक्सपर्ट टीचर्स आहेत, मोटिवेशनल आहेत, इन्फ्लुएन्सर टीचर्स आहेत. त्यांनी तुमच्यावर खूप मेहनत घेतात. ज्या पद्धतीने आता तुमच्याकडे सगळ्यांना मॉक एक्झामबद्दल माहिती दिली आणि तुम्ही त्याच्यामध्ये चांगला प्रतिसाद दिला आणि प्रत्येका विद्यार्थ्यांना चांगले मार्क मिळाले आहेत, तर ह्याचा जरूर फायदा घ्या तुमच्या करिअर चांगलं बिल्ड करण्यासाठी. ओके, आता थोडा एक माझा स्पीच वेगळ्याकडे वळवतो. सगळेजण, सगळ्यांना मोबाईल सगळ्यांनी बघितलाय का? असं कोण आहे की ज्यांनी मोबाईल अजून हातात धरला नाहीये, स्मार्टफोन हातात धरला नाहीये? असं कोण आहे? नाही, करेक्ट. आता मी काही छोट्या छोट्या, आता खूप म्हणजे सगळ्यांनी उत्तर द्यायचं आहे, कोरसमध्ये उत्तर दिलं तर चालेल. काही गेमची नावं घेतो मी, अर्धी गेमची नावं घेतो, तुम्ही त्याला पूर्ण करा. ठीक आहे. Mine, call of free. Very good. अरे तुम्ही तर खूप स्मार्ट आहे. <laughs> Very good. आता लक्षात घ्या, लक्षात घ्या. व्हेरी गुड, खूप छान उत्तर तुम्ही सर्वांनी दिली. ह्या ज्या गेम्स आहेत, ह्या गेम्स नुसतं तुम्ही खेळण्यापासून नुसतं खेळता कामा नये, तुम्ही स्वतः त्या गेम्स क्रिएट करता यावेत. तुमच्या स्वतःचे गेम्स, तुमच्या स्वतःच्या नावाचे गेम्स असला पाहिजे असं तुम्हाला वाटतं ना? तर अशा काही स्किल्स डेव्हलप करत असताना तुम्हाला MKCL कडून बऱ्याच काही अशा गेम्स डेव्हलपमेंट करण्यासाठीच्या कोर्स, कोडिंगच्या कोर्सेस, ओके, त्याचबरोबर जे रेग्युलर स्टडीज आहेत त्याच्याच रिलेटेडच्या काही गोष्टी आहेत, अशा MKCLच्या माध्यमातून तुम्हाला बरेच एक्सक्लुझिव्ह कॉम्प्युटर्सच्या माध्यमातून तुम्हाला ते मिळणार आहे. तुम्ही जरूर एक्सक्लुझिव्ह कॉम्प्युटरला भेट द्या. आणि तिथे सॅटेलाइट सेंटर देखील आहे. सेंटरमध्ये संगणक तुम्हाला सहज उपलब्ध आहे. कारण आम्हाला संगणक बघायचं म्हटलं तर असं होतं की एखादा फिल्म स्टार सारखं होता तो, ते कधी एकदा बघायला मिळतं, कारण आम्ही फक्त लांबूनच बघायचो, कधी त्याला टच करायला मिळतं की नाही असंही आम्हाला वाटत होतं. पण you people are lucky, तुम्हाला प्रत्येकाला एक कॉम्प्युटर तुम्हाला हँडल करायला मिळतं. आता पुढची थोडी गोष्ट बोलतो. आर्टिफिशियल इंटेलिजन्स, AI तुम्ही ऐकलंय का? AI बद्दल ऐकलंय? आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AI, augmented reality, virtual reality, mixed reality, ही जी टेक्नॉलॉजी आहे, आम्ही जेव्हा असं तुमच्यासारखं बसायचो तेव्हा फक्त इमॅजिनेशन करायचो. काय करायचो? इमॅजिनेशन. म्हणजे जेव्हा आम्ही असं लहान असताना तुमच्यासमोर असं बसायचो ना, एकमेकाला मित्रांमध्ये म्हणतो ना, तुमच्या तुमच्या मित्रामध्ये असं डिस्कशन होत राहतं. तसंच आमचं डिस्कशन व्हायचं. मी माझ्या मित्राला म्हणायचो की मी असं केलं ना फॅन चालू होईल, हा मी असं केलं ना चॅनल चेंज होईल, मी इथल्या बसल्या बसूनच मी टीव्हीचा चॅनल चेंज करू शकतो. असं मी फक्त इमॅजिनेशन करायचो. Whereas you people are living it. बरोबर? अलेक्सा माहिती आहे? काय करते अलेक्सा? तुम्ही कमांड दिलं तर ते तुमच्याशी बोलते, बोलते ना? This is nothing but a technology which has reached in this level. आता तुमच्या लेवलचा सांगतो मी. आता तुम्ही जेव्हा इथे उभा राहाल, तुमच्यापैकी किंवा सगळेजण असे जेव्हा टीचर तुम्ही बनाल किंवा आमच्या वेळे बनाल, तेव्हा काय काय होणार आहे ते तुम्हाला मी सांगतो. ओके, आता मला ते गाणं आठवत नाही आहे, थोडा प्रयत्न करतो. मैं किसी का, आठवत आहे? आठवलं? आठवलं? डोरेमॉन माहिती आहे का? मग त्याचंच गाणं बोलत होतो मी. असं नाही आहे, असं नाही आहे. करेक्ट? कोरस मध्ये तुम्ही गावले. सेम, मैं किसी का सपना सच करू, असंच आहे ना गाणं? असं त्यात कडवं आहे ना? ओके, सेम तुम्ही लोक जेव्हा मोठे व्हाल अशा काही इन्व्हेन्शन करणार आहात आणि लोकांची स्वप्न पूर्ण करणार आहात. डोरेमॉन मधल्या ज्या ज्या गॅजेट्स आहेत, डोरेमॉन मध्ये जे गॅजेट्स आहेत, those are not only imagination but they are going to come in a future. आता अशी टेक्नॉलॉजी येणार आहे की प्रत्येक विद्यार्थी शाळेला येणार सकाळी आणि संध्याकाळी परत तो घरी जाणार, राईट? कसे येता तुम्ही लोक शाळेला? चालत, काही लोक रिक्षामध्ये, काही लोक पेरेंट्स तुम्हाला सोडायला येतात, करेक्ट? पुढच्या 10 वर्षामध्ये असंच असणार आहे, अशी शाळा असणार आहे, तुम्हाला सकाळी यायचं आहे आणि संध्याकाळी जायचं आहे, पण चालत यायचं नाहीये, ऑटोनी यायचं नाहीये, आई वडिलांना सोडायची गरज नाही. जसे आता तुमचे वर्ग आहेत तसाच एक वर्ग असेल, त्या दरवाजा खोलायचा आहे, तुम्ही इकडे पाय ठेवला तुमच्या घरात, तुम्ही इकडून तिकडे आलात तुम्ही शाळेत. एनिवेअर डोर, एनिवेअर डोर जी आहे त्याची इन्व्हेन्शन जी आहे त्याची चालू आहे. त्याच्यात लाईट म्हणजे लाईटचा वापर करण्यात आलेला आहे. लाईट ट्रान्सफॉर्मेशन, सगळ्यात स्पीड काय जातं? साऊंड की लाईट? लाईट. तर लाईट मधून तुम्ही पास होणार आहात आणि पलीकडे लगेच जाणार आहात. आज तुम्हाला मुंबईवरून समजा पुण्याला जायचं असेल, अमेरिकेला जायचं असेल, तर एरोप्लेन घ्यायची गरज नाही, ट्रेन घ्यायची गरज नाही, बस घ्यायची गरज नाही. एनिवेअर डोर खोला, बोला, चला.
गुड. तर these technologies are going to come in the future आणि त्या टेक्नॉलॉजीवरती खूप काम चालू आहे. मी तुम्हाला सर्वांना हेच रिक्वेस्ट करेन की अशा कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनमध्ये तुम्ही पार्टिसिपेट करा. आणि महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यांनी लक्षात घ्या, इथे उभारून तुम्हाला बोलता आलं पाहिजे. कुणीही तुम्हाला सांगितलं की स्पीच द्या, दोन शब्द बोला, 2 मिनिटं घ्या, काय बोलायचं तो विचार करा आणि बोला. Communication is very important. तुम्ही मराठी असेल, हिंदी असेल, इंग्लिश असेल किंवा तुमची इतर मातृभाषा जी कुठली असेल, त्याच्यातून तुम्ही लोकांशी संवाद करायला सांगा. अशा क्राऊडमध्ये बोलायला शिका. काय होतं, हे जेव्हा तुम्ही एक्सप्लेनेशन द्याल, ह्याचं इम्पॉर्टन्स सांगतो काय. एखादं तुम्ही इन्व्हेन्शन कराल, त्या प्रॉडक्टची माहिती द्या असं तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला एक्सप्लेन करता आलं पाहिजे. म्हणून कम्युनिकेशन खूप वाढवा. शाळेमध्ये टीचर्सना सांगा की टीचर, तुम्ही मला मुद्दे सांगा, मी आपल्या विद्यार्थ्यांना तो एक्सप्लेन करायचा प्रयत्न करतो. जेव्हा तुम्ही एक्सप्लेनेशन करत असताना काही तुम्हाला आढळल्या की टीचर्स तुम्हाला मदत करतील. ओके, तर अशाच धर्तीवरती MKCL खूप टेक्नॉलॉजीवरती काम करत आहे, जनरेशनवरती काम करत आहे. टेक्नॉलॉजी, कोडिंग, गेमिफिकेशन ह्याच्यावरती सगळ्या अशा कोर्सेस तुमच्यासाठी उपलब्ध केलेल्या आहेत. तर तुम्ही जरूर एक्सक्लुझिव्ह कम्प्युटर फर्नांडिस सरांकडे या आणि सर तुमच्याकडे येतात, सगळ्यांना मार्गदर्शन करतात. तुमचं फ्युचर खूप ब्राईट म्हणजे खूपच ब्राईट आहे. तर खूप अभ्यास करा आणि इंटरनेटचा वाया घालू नका. इंटरनेटची जी आहे, बरेच वेळेस काय होतं, रील्स, इंस्टाग्राममधल्या शॉर्ट्स, यूट्यूबच्या शॉर्ट्स ह्या बघण्यात आपण खूप वेळ घालतो. आई वडिलांचा मोबाईल घेऊन आपण खूप त्याच्यात वाया घालतो इंटरनेटचा. सायबर क्राईम्स, सायबर सेक्युरिटी ही तर आता खूपच झालेली आहे. जितकं टेक्नॉलॉजी बढेल तितकं हजार्डस होणार आहे. त्यामुळं इंटरनेटचा वापर जिथं आपल्याला महत्त्व इन्फॉर्मेशन पाहिजे तितकंच त्याची वापर करा. कारण आम्ही शाळेत असताना नारे द्यायचो, कारण पाणी खूप लोक वापरायचे, कसं पाहिजे तसं वापरायचे, मिळतंय तर वापरा, मिळतंय तर वापरा, वेस्ट व्हायचं. मग जसं 26 जानेवारी असेल किंवा 15 ऑगस्ट असेल, जसं तुम्ही त्या दिवशी तुम्ही काही नारे वगैरे लावता है ना, झाडे लावा झाडे जगवा असे, तसंच आम्ही पण नारे लावायचो की पाणी जपून वापरा आणि पाणी वाचवा. ओके, तुमची मुलं म्हणजे तुम्ही मुलंच आहात, मोठे होऊन जेव्हा तुमची मुलं होतील तेव्हा ते काय नारे लावतील तुम्हाला माहिती आहे? काय लावतील? Save data, save internet. तर त्यांच्यासाठी पण थोडं ठेवा इंटरनेट, बरोबर? तर तुम्हीच वापरून वापरून संपवले तर त्यांच्यासाठी मिळणारच नाही इंटरनेट, बरोबर? तर इंटरनेटचा वापर आपल्या इन्फॉर्मेशनसाठी, अभ्यासासाठीच करा, ताकी कुणाचे तरी व्हिडिओज बघून त्या रील्समध्ये किंवा शॉर्ट्समध्ये वाया घालू नका. Okay, got it? तर सर्वांना शुभेच्छा, सर्व टीचर्सना पण thank you. मॅडमनी पण खूप छान पद्धतीने काउन्सिलिंग केल्या, त्यांच्यासाठी पण खूप धन्यवाद. मॅडमसाठी जरा जोरदार टाळ्या. तर thank you so much. बऱ्याच काही प्रोडक्ट्स आहेत एक्सक्लुझिव्ह कम्प्युटरमधून किंवा सरांकडनं तुम्हाला ज्या माहिती मिळतील त्याचा जरूर फायदा तुम्ही घ्याल. Thank you.